लाट मोठं करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातला सगळा मराठा समाज आपले एकजूट एकत्र येऊन ताकद दाखवणार आहे. आपले न्याय मिळावा, या राज्यात शांतता राहावी राहिली पाहिजे म्हणून आज नाशिक जिल्ह्यात प्रत्येक जे टप्पा पाडतो आम्ही, शेवट त्यांचा समारोप नाशिकला आहे. पहिल्या टप्प्यातला समारोप हा संभाजीनगरला होता, त्यामुळे आता नाशिककडे लगेच निघाला.
आज शिर्डीत साईबाबांच्या दर्शनाने दौऱ्याची सुरुवात होती. काय साकडं साईबाबांना आरक्षणासंदर्भात?
दुसरं काय, यांना सद्बुद्धी द्यावी. शेतकरी अडचणीत आहे, गोरगरीब अडचणीत आहे, समाज अडचणीत आहे, समाजाचे प्रचंड प्रश्न आहेत, ते सोडवण्याची सद्बुद्धी द्यावी. ही साईबाबांच्या चरणी साकडं घातलं जाणार.
साईबाबा साईबाबांनी नेहमी श्रद्धा आणि सबुरीचा संदेश दिलेला आहे. आपण इतके दिवस सरकारवर श्रद्धा ठेवली, आरक्षण मिळालं नाही, आता सबुरी कर कुठपर्यंत सबुरी राहणार आहे?
सबुरी पण ठेव.
एकोणतीस तारखेपर्यंत बघू, एकोणतीस तारखेला निर्णय घेऊ काहीतरी.
तुम्ही काल म्हणाला होता की निवडून आणू शकलो नाही तरी एकोणीस जागेवरती परफेक्ट कार्यक्रम करू. तर प्रवीण दरेकर असं म्हणतायत की मनोज जरांगे जे आहेत ते फक्त आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून आरक्षणाचे जे ते सगळं आंदोलन त्यांचं सुरू आहे त्या आंदोलनावर फक्त ते स्वार म्हणून आता मजा लुटतात.
त्याला नाही कळायचं. फुकट मागच्या दारातून आमदार होणाऱ्याला समाजाच्या आक्रोश नाही कळायचं. आणि त्याला मी काय करतोय कळणार आहे, त्याची पुरी हयात जाईल. कारण फडणवीसचे नाही हातात टेकले ते. हे कोण आहे, हे कोण आहे, हे लोकांच्या मतावर, मराठ्यांच्या मतावर निवडून येणार, हे आमदार होणार, मराठ्यांच्याच आमदारांचे मतं घ्यायचे म्हणजे याला नाही कळणार. ते पागल झालेले, त्याला काहीच कळणार नाहीये. आमचा म्हणणं काय आहे, आमचं आंदोलन कशासाठी आहे. बारा महिने बस भर म्हणत आंदोलन करी, मग तुला कळत समाजाचे काय भावना आहेत. बारा महिने फक्त बस, बारा जाऊ दे, तू दोन महिने फक्त माझ्यासारखं बस, मग तुला कळत काय समाजाच्या वेदना असतात, समाज काय बोलतोय. जरा खेड्यात ये बरं, थोडं खेड्यात ये फक्त, भावना जाणून घे मराठ्यांचे काय म्हणणं आहे, आरक्षण पाहिजे का नाही. उगा बोलवतो म्हणून बोलवतो, त्याचे देवेंद्र फडणवीसच्या भाकरी खातो म्हणजे काय इकडे मराठ्यांची गद्दारी करायला लागला का? काय बोलावं त्याला थोडं सुद्धा अक्कल नाहीये.
मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार आणि विरोधक हे मराठ्यांना, मनोज जरांगे पाटलांना झुलवत ठेवताय असं वाटतंय तुम्हाला?
म्हणूनच आम्ही एकोणतीसला निर्णय घेणार. आज बारा महिने झाले आंदोलन सुरू आहे. जातीकडून बोलायचं सोडून किंवा प्रश्न मांडायचं सोडून हे दरेकर फरेकर सारखे हे भंगार क्वालिटीचे आमदार आहे, हे मराठ्यांच्या जातीच्या विरोधात बोलायला लागले. काय भावना आहे समाजाची सांग ना. तो आहे देवेंद्र फडणवीसला लय तुला एवढा पोळका आहे ना त्याचा, आम्ही बोलतो त्याला सांग जाऊन. बारा महिने झालेत म्हणा माझ्या जातीचे मराठी लोक बसले, त्यांच्या जरा भावना समजून घे म्हणा, सांग त्याला, सांग ना. तो एवढीच चलतो आणि त्याचं एक ताट आहे ना दोघाचं, एका ताटात जेवतात मराठीचे लोक बोलल्यावर तुला लय वाईट वाटतं. म्हणजे आईबापाला बोलल्यावर जसं माणसाला वाईट वाटतं तसं त्याला बोलल्यावर वाईट वाटतं. याचे आईबापा खरा समाज असला पाहिजे, याला हे वाईट नाही वाटत. मग सांग ना तिथे जाऊन, बारा महिने झाले त्यावर लोक बसली आहेत, त्यांचे काय हाल आहेत, आपल्या सरकारने त्यांना हल्ले परत केसेस केल्यात खोट्या. जरा सांग, दे म्हणा ते आरक्षण आहे ते. हा दिल्यावर मग बोलल्यावर मग नाव ठेवा आम्हाला.
दरेकर साहेबांनी नंतर नाव ठेवलं पाहिजे आम्हाला. दिलंय तुम्हाला, ओबीसीतून आरक्षण दिलंय, तुमची सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केली, तिने गॅझेट लागू केले, मग तुम्ही का बोलता? मग ठीक आहे, हे देत नाही म्हणून तर आम्हाला सत्तेकडे जायची वेळ आली ना.
सरकार एकीकडून सांगताय,
छगन भुजबळ छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, त्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो. मात्र जे मराठी आहे, जे राणे असतील किंवा इतर मराठी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचाही आतून विरोध आहे, काही स्पष्टपणे बोलत आहे.
नाही नाही, मला वाटत नाही तसं, कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बरंच बोलायला लावलं असा होता. कारण राणे साहेबांचं त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही, मी प्रत्येक वेळेस दादा आणि सन्मान शब्द वापरतो. हा काय जरी कोणी काय बोलत असेल किंवा आम्ही बी, तर ते ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो, परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही, कारण वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, तरी आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानानं बोलतो. पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, राज्यातले लोक सन्मान देत आहेत, दादा म्हणतायत, तर मग आपण बी थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, आपण नाही बोलायला पाहिजे, हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही तर त्यांचा सन्मानच करतो, सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि बाकीचे जे बोलतात ना, यांना समाजाचं देणं घेणंच नाही. ह्या बाकीच्यांना, यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे आणि पक्ष पाहिजे, जात पीत काही नको यांना, जातीचे लोक पण नको यांना, आमदार व्हायचे गोड बोलून त्यांच्याकडून, बस एवढंच त्यांचं काम आहे.
मराठा आरक्षणाबाबत मराठा आरक्षणाबाबत शरद पवारांची दुटप्पी भूमिका असल्याचं विखे पाटलांनी म्हणलंय, कसं बघता?
सरकार म्हणताय की आम्ही सगळं काही दिलंय.
आणि त्यांची यांची लय सरळ आहे होय, यांची एक टप्पी आहे का? अकरा महिने झाला आम्हाला सगळ्या स्वारीची अंमलबजावणी देतो म्हणलं, चार दिवसात केसेस मागे घेऊन म्हणले होते, आज बारा महिने होते एकोणतीस तारखेला. यांची लय सरळ भूमिका आहे. ते तर नाही तर तो धडाचे जनतेला माहिती आहे ना, त्यांनी वाटोळं केलंय म्हणून तर लोक तुम्हाला मागतात ना. तुम्ही त्यांच्यापेक्षा खालच्या विचारांचे निघालात, त्यांच्यापेक्षाही आम्हाला तर समाजाला माहितच आहे ना आमचं कोणी वाटोळं केलंय, आमचं सोळा टक्के आरक्षण कुठं गेलं सगळं समाजाला माहिती आहे. त्यांनी दिलं नाही म्हणून तुम्हाला द्यायचं नाही, त्यांच्यापेक्षा खालच्या विचाराचे निघालात तुम्ही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की मराठा समाजाचे मंत्री तुमच्या सोबत नाही?
राणेंचा आपण
दोन्ही नाही, महाविकास आघाडी नाही, मंत्री नाही, मंत्री नाही, कोणीच नाही, सरकार नाही, कोणी नाही, यांना फक्त मराठ्यांचं वाटोळं करायचं आणि यांची पोळी यांना बाजून घ्यायची. पण जे जे मराठ्याचे आमदार मराठ्यांच्या विरोधात बोलतायत ना, त्यांचा मराठी यावेळेस कार्यक्रमच लावणार. बोल म्हणा तुला काय बोलायचं,
विखे पाटील देखील विखे पाटील म्हणाले होते की मनोज जरांगे म्हणजे मराठा समाज नाही.
निवडणुका जवळ आल्या आहे, आचार
कळन त्यांना, कळन त्यांना, ऐका नाही
निवडणुका जवळ आल्या, आचारसंहिता लागते, त्यात आता सर्वपक्षीय बैठकीचा फार्स केला जातोय का?
नाही
याच्या आधी बैठकीचं आयोजन केलं गेलं, काही नेते त्या बैठकीला गेले नाही.
वेळ मारून न्यायचा आणि मराठ्यांना येड्यात काढायची. ते दावे, एकदा महाविकास आघाडीने बैठक बोलवायची, एकदा महायुतीने बोलवायची, एकदा त्यांनी जायचं नाही, एकदा यांनी जायचं नाही, वेळ मारून न्यायचं, एवढंच काम आहे त्यांचं.
दादा आपण नितेश राणे किंवा राणे राणेचं आपण सन्मान करताय, मात्र ज्या जरांगे पाटलांनी हाडाची काळी करून मराठा समाजासाठी एक संघर्ष उभा केला त्यांच्याबद्दल बोलताना त्यांनी सांगितलं आधुनिक चीना आहे.
नाही, काय त्या पोराला नाही किंमत देत आम्ही. ते हेंगड त्याला कोण विचारतं काय? मी निलेश साहेबाला तीन चार वेळेस सांगितलं आणि आज सुद्धा सांगतो की मी राणे परिवाराचा सन्मान करतो, त्यांचं काही ना काहीतरी योगदान आहे, वय मोठं, त्यांना समजून सांगा, त्यांना समजून सांगा की मी त्यांचा सन्मान करतोय, मी त्यांना एक शब्दही बोललेलो नाही. तुम्ही बळच कसं काय बोलता मला? आणि बळच बोलल्यावर मी कसं काय सोडील? मी कसं काय सोडील? तुम्ही मी तुम्हाला शब्द वापरलाच नाही तरी तुम्ही मला बोलता. मी मग आता कुणी असू देऊ, आता कारण नसताना मी जर त्यांना बोललो तर ते बोलणारच ना मला. तसं तुम्ही कारण नसताना मला आणि माझ्या समाजाला बोलायला लागला, तुम्ही समाजाच्या विरोधात जाऊ नका. आणि मराठा समाजालाही विनंती माझी, ते पोरा फिराचं सोडून द्या, पण वैयक्तिक दादांचं समजा मोठे राणे साहेबांचं वय बघता त्यांना बोलताना तारतम्य सगळ्यांनी पाळत जा. हे म्हणजे समाजालाही माझं सांगणं आहे की चला वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, त्यांच्याबद्दलचं थोडं आदरस्थान सन्मान ठेवला पाहिजे.
पाटील
पण त्यांनी सुद्धा हे सन्मान शब्दाचा अर्थ समजून घेतला पाहिजे. त्यांनी बी बारीक लेकरासारखं मग बोलू नये कुणीकडे सुद्धा. आम्ही आमच्या समाजाच्या पोराला सांगितलं की पोरांना त्यांचं बोलणं वेगळं आहे, परंतु दादांना बोलताना थोडं समाजातल्या पोरांनी सुद्धा विचारपूर्वक बोलत जा, कारण शेवटी वयानं मोठा माणूस आहे आणि अनुभव आहे, समाजासाठी काही ना काहीतरी केलेलं आहे. त्यांना बोलताना थोडंसं व्यवस्थित बोलत जा, सन्मान ठेवू. पण मीही सन्मान करतो दादांचा, याचा अर्थ दादांनी सुद्धा म्हणजे राणे साहेबांनी सुद्धा शब्द तोलून मापून त्यांनी वापरले. त्यांनी बारीक पोरासारखं बोलल्या, कोण त्यांना त्यांचा मुलायचा ठेवी. त्यांनी सुद्धा सन्मान शब्दाचा अर्थ समजून घ्यावा. देवेंद्र फडणवीसची बाजू बाजू ओढू नये, समाजाच्या बाजून राहावं.
आज नाशिकमध्ये जी शांतता राहिली आहे, भुजबळांच्या घरी पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
त्याच्या घरी काय लावायचं,
पोलिसांनी बंदोबस्त वाढवला.
काय करायचं त्याच्याकडे? आम्ही डुकून बघणार नाही त्याच्याकडे, तिकडे होऊन सुद्धा त्याच्याकडे ते दारात त्याचा कुत्रा तरी मुतल का तिथं? आमचं काय गुतलं त्याच्या काय तिथं तिकडे तसंच ते आता खुर्ची टाकून जरी बसला रोडवर तरी पोरं इकडे मुंडका करते ना त्याच्याकडे. ते बघायला की तरी तोंडी का तिच्या ज्या पक्षाचे त्यात वाटलं झालेले आपशे कोणी
मराठा आरक्षणाबाबत आता साई दर्शन होणार, साईबाबांना काही प्रार्थना करणार?
करतो आता गेल्यावर साईबाबा की जय सद्बुद्धी द्या यांना, या सरकारला आरक्षण द्यायचं नाही तर पाडणार आहे साईबाबा हे सगळे. चलो धन्यवाद.
दादा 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 सगळ्यात सगळ्यात महत्वाचा दादा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आपण प्रत्येक सभेमध्ये सांगतात की ओबीसी आणि मराठा बांधव हे आज गाव खेड्यामध्ये सुद्धा एकत्र असतात, मात्र त्यांच्यामध्ये आता संघर्ष पेटवण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय तुम्हाला?
पाटील, सगळं सरकार बोलले, आम्ही तुम्हाला सगळं देतोय.
हो, पण राणे साहेब ठुलेत ते, हे सॉरी आपले ते छगन भुजबळ ठुलेत त्यासाठी, ते तेवढ्याच कामासाठी ते भांडणं लाव, पण आम्ही होऊच देत नाही. तुम्हाला माहिती आहे आंतरवालीच्या पुढे आंदोलन बसवलं देवेंद्र फडणवीस सांगण्यावरून फडणवीस यांनी त्या भुजबळनी. बघा आता आमच्या त्याचं नाव सुद्धा ध्यानात राहणार, इतकं चिल्लर आले त्या त्यांनी बसवलं. त्याला त्याच दिवशी दंगल करायची, आम्ही नाही होते. परत आंतरवालीत मिरवणूक आणली त्यांनी. आंतरवालीत maharashtra काय तुला तिकडे जागाच नाही का कुठं, तरी आम्ही होऊ दिलं. यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं, तिथं रॅली काढली भांडणं करायचं. यांची रॅली किती वाजता आली? पहाटे चार वाजता. यांचे लोक आमच्या गावात त्या जुन्या गावात किती वाजता आले मातुरी? रात्री सात वाजता. इतक्या लवकर कशामुळे आले तुम्ही? आणि तिथं येऊन दगडफेक करायची काय गरज? तिथले हॉटेल फोडायची काय गरज? त्या घरावर दगड हाणायची काय गरज? यांना काय गरज होती? त्या हॉटेलमधले गोरगरिबाचे दोनशे चारशे पाचशे रुपये असते हे घेऊन जायची काय गरज? त्यांच्यावर खरे तीनशे पंच्याण्णवचे दरोडेचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते त्या पी एस I. त्या पी एस I मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला. मुद्दाम गेला नाही तिथं, फार मराठ्याला मारलं पाहिजे म्हणून लवकर. म्हणजे किती दबाव पोलिसांवरती, आणि पोलिसांना दबाव करायची काय गरज आहे? जिथं अन्याय होतो तिथं दिवस बदलत असते. त्या टायमाला आम्ही त्या पी एस I कडे बघितल्यावर मग जमन का त्याला? एवढं गाव आमचं अडचणीत आलं तरी ते धावून जात नाही. इतके लोक ते दगडफेक करायला लागले आणि केसेस आमच्याच लोकांवर केल्या. वारे पी एस I वारे गृहमंत्री, हे यांना ह्या दंगली करायच्या आणि मला त्या होऊ द्यायच्या, म्हणून ही शांतता राहिली.
मराठा समाजाचा एक प्रश्न आहे दादा की उपोषण उपोषणानंतर सरकारचं शिष्टमंडळ येतं, उपोषण सोडलं जातं, परत आपण दौरे करतात. आपला जो संघर्ष आहे, दौरे आहे, उपोषण आहे, हे किती काळपर्यंत चालणार? म्हणजे रिझल्ट कधी मिळणार? फक्त पेपर चालू यायचे.
आता शेवटी माझा तर नाविलाज, मी एक समाजाचा लेकरू म्हणून प्रामाणिक लढतो, द्यायचं माझ्या हातात नाही, लढणं माझ्या हातात, ते मी काम प्रामाणिक करतो. शेवटी काय असतं, एखादी लढाई लढताना लढायच्या अगोदर कोणालाच माहित नसतं की ही लढाई मी जिंकणार आहे. त्याला कमीत कमी मैदानात तलवार घेऊन उतरावं लागल, दोन्हीपैकी एक काहीतरी होईल ना. पण का प्रयत्न हरायचे? तसं बारा महिने झाले मी आणि माझा समाज लढतो. यश देणं हे सरकारच्या हातात. मुद्दाम जातीवर मराठ्यांचा द्वेष करणं हे सरकारचं काम आहे. आता ते ते करायला लागलं आणि ते माझ्या मराठ्याला दिसलं की या सरकारला मराठ्यांचा द्वेष आहे प्रचंड, तरीही मी लढतो. माझं काम मी करतोय, माझा समाज मोठा करायचं काम मी करतोय आणि ते मी करत राहणार कायमस्वरूपी. नाही दिलं तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन देणारे बनणारे यांना घरी बसवणार म्हणजे बसवणार, सोडत नाहीत मराठी यावेळेस यांना.
पवार साहेब म्हणतात, शरद पवार साहेब म्हणताय की पन्नास टक्के पेक्षा आरक्षण वाढवणं हे केंद्र सरकारच्या हातात आहे, केंद्र सरकारने यात मध्यस्थी केली पाहिजे.
अभिनयाचे
आता केंद्राकडे टाकायचं का नेऊन आम्हाला, म्हणजे आणखीन दहा पाच वर्ष आमच्या असेच गाडी लावून टाकायची आमची पुढे. आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत, ओबीसी आरक्षण आम्ही मागतोय आणि ओबीसी आरक्षणाचा प्रश्न हा राज्यातही केंद्रात नाही. दहा टक्क्याच्या ते पन्नास टक्क्याच्या वर जे दहा टक्के आरक्षण दिले ते केंद्राचा विषय.
कारण त्याची मर्यादा वाढवणं, फुटाणे करणं. इथं आम्ही पहिलेच ओबीसी देत, कुणबी आणि मराठा एकच आहे. इथं राज्यात विषय आमचा केंद्रात नाहीये, केंद्राचा आणि आमचा काही संबंध नाही. आमचं आरक्षण इथं आहे ओबीसी देत, आणि कुणी किती विरोध केला तरी मी ओबीसीतून आरक्षण घेणार आणि मराठ्याला ते देणार.
मराठ्यांना पूर्वी आरक्षण होतं पाटील, त्यानंतर या आरक्षण काढण्यात आलं. हा सगळा आरक्षणाचा खेळ खंडोबा कोणी केला असं तुम्हाला वाटतं?
सगळ्या समाजालाही माहिती आरक्षणाचा खेळखंडोबा कोणी केला, त्याच्यानंतर कोणी आरक्षणात घातले, सोळा टक्के आरक्षण कोणी दिलं, का दिलं, सोळा टक्क्याचा तर विषय पुन्हा तो तर आहेच. त्याच्यानंतर एकशे ऐंशी ते दीडशे काहीतरी जाती पूर्वी घातल्या होत्या ओबीसीनं, त्याच्या आता साडेतीनशे चारशे जाती कुणी घातल्या, त्या झाल्या कशा? मग त्या जर त्यांच्या पोट जाती होत्या आरक्षणात नसून उपजाती होत्या, तर मराठा आणि कुणबी एक नाही का? मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का? नुसता शासनाचा एक ओळीचा जी आर काढणं आवश्यक आहे, फक्त शासन निर्णय करणं गरजेचं. मराठा आणि कुणबी, कारण त्र्याऐंशी क्रमांक कुणबी, कुणबीचा आणि मराठ्यांचा व्यवसाय सारखाच आहे. जसा त्यांची एक जात ओबीसीची घातली होती, त्याच्यानंतर अनेक जाती पोट जाती म्हणून घातल्या, व्यवसाय एक आहे म्हणून आमचा त्यांचा व्यवसाय एकच आहे ना, आमची का पोट जात होत नाही? एकदम सोपं आहे, किचकटात जायची गरज नाही. फक्त राजकीय इच्छाशक्ती लागते, ती यांची नाहीये. म्हणून आम्ही जर सत्तेत गेलो, सगळ्या जातीच्या आरक्षणाच्या प्रश्नासह शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सगळे मार्गी लागते, फक्त गरिबाचे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.